अहमदनगर जिल्ह्यातील वकील पत्नीच्या हत्येच्या निषेधार्थ सांगलीत कामबंद आंदोलन बार असोसिएशनने घटनेचा केला निषेध कायदा संमत करण्याची मागणी अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव व त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनिषा आढाव यांचे अपहरण करून हत्या करण्यात आली या घटनेनं संपूर्ण राज्यात खळबळ उडाली या पार्श्वभूमीवर वकील संरक्षण कायदा तातडीनं मंजूर करण्यासाठी व वकिलांवर होणाऱ्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी सांगली बार असोसिएशनची बैठक संपन्न झाली या बैठकीत वकिलांना वकिली व्यवसाय करीत असताना संरक्षण मिळणे गरजेचे आहे त्याकरिता सदर घटनेचा रा जाहीर निषेध करून वकील संरक्षण कायदा तातडीनं संमत करण्याची मागणी यावेळी करण्यात आली याबाबतचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले यावेळी जिल्हा न्यायालयातील वकिलांनी एक दिवस कामकाजापासून अलिप्त राहून निषेध व्यक्त केला नमस्कार मी ॲडव्होकेट अमोल पाटील सेक्रेटरी सांगली बार असोसिएशन सांगली राघुरी येथील ॲडव्होकेट राजाराम आडाव व त्यांची पत्नी मनीष आढाव यांचे अपहरण करून त्यांची निर्गुणपणे हत्या केलेली आहे ही ही बाब जी आहे हे घृणास्पद कृत्य आहे आणि ह्या कृत्याचं निषेध करण्यासाठी सांगली बार असोसिएशनने आज सर्वांमध्ये मिटिंग मिटिंग आयोजित केलेली होती आणि त्या मिटिंगमध्ये सांगली बार असोसिएशननं या झालेल्या आढावा कृ आढावा दाम्पत्याचा जो निर्घुण हत्या झाली या संदर्भात जाहीर निषेध व्यक्त केला आणि त्या त्या पद्धतीनं आज सांगली बार असोसिएशननं कामकाजापासून अलग्द राहण्याचा त्याचा ठराव पास केला त्याचबरोबर जे या घटनेमध्ये जे आरोपी आहे यांच्यावरती कारवाई व्हावी तसेच वकिलांना कामकाज सरवत असताना त्यांना संरक्षण मिळावं याकरता ॲडव्होकेट प्रोटेक्शन आत लवकरात लवकर मंजूर करावा या संदर्भातलं निवेदन आम्ही जिल्हाधिकारी सांगली यांना दिलेले आहे त्याबद्दलची आमची पूर्तता आहे आणि या झालेल्या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करत आहोत धन्यवाद ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी अहमदनगर